इनरव्हील क्लब दिग्रस 303च्या वतीने दिग्रस पोलीस बांधवांना राख्या बांधून शुभेच्छा. व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे देशाच्या सैनिकांसोबत साधला संवाद. दिग्रस पोलीस स्टेशनमध्ये इनरव्हील क्लब 303च्या वतीने आज रक्षाबंधनचे औचित्य साधून संपूर्ण पोलीस बांधवांना तसेच देशाचे सैनिक व सध्या सुट्टीवर आलेले कोब्रा कमांडो गौतम धवने यांना राख्या बांधून रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या व सोबतच त्यांची नेहमी रक्षा कराल अशी आशा व्यक्त केली. डोळ्यात तेल घालून भारत देशाचे रक्षण करणारे बहादूर सैनिक रक्षाबंधनच्या दिवशी पण आपल्या कुटुंबापासून लांब असतात. त्यांना पण आपल्या कुटुंबातील बहिणीची या दिवशी आठवण येते, पण त्यांची आठवण ठेवत त्यांना राखी पाठवण्याचे उत्कृष्ट काम दिग्रसच्या भगिनीने केले आहे. गेल्या काही वर्षापासून इनरव्हील क्लब 303च्या दिग्रस या संस्थेच्या माध्यमातून दरवर्षी रक्षाबंधनच्या दिवशी देशाच्या सीमेवरील जवानांना राख्या पाठविण्याचे काम इनरव्हील क्लब दिग्रस 303च्या भगिनी करत आहेत. यंदा कोरोनाचे संकट आणि लॉकडाऊन असल्यामुळे या भगिनीचे देशाच्या सैनिक असलेले कोब्रा कमांडो 203 बटालियन झारखंड येथे पोस्टद्वारे राख्या पाठवून संपूर्ण देशाचे व सोबतच संपूर्ण जनतेचे आपण रक्षा करत आहात, आपण आहात म्हणून आम्ही सुरक्षित आहोत व व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे कोब्रा बटालियनच्या जवानांसोबत संवाद साधून या भगिनींनी त्यांचे आभार मानले व रक्षाबंधनच्या शुभेच्छा दिल्या. त्यांचे हे उपक्रम पाहून 203 कोब्रा कमांडोच्या वतीने सर्टिफिकेट देण्यात आले. सैनिकांना फक्त प्रेम हवे आणि ते मिळाले की त्यांचे आत्मबल वाढत असते. राखी म्हणजे केवळ रेशम धागा नाही, तर त्या धाग्यापासून सैनिकांना एक वेगळी शक्ती मिळत असते, अशी प्रतिक्रिया 203 कोब्रा कमांडोचे मेजर धरमवीर सिंह व मेजर रामेश्वर यादव, मेजर शोभाराव यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे केले. यावेळी दिग्रस पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्री सोनाजी आमले, PSI Borkar, PSI Navkar व कोब्रा कमांडो गौतम धवने व इतर पोलीस बांधव उपस्थित होते. त्यावेळी इनरव्हील क्लबच्या दिग्रसच्या अध्यक्षा सौ आरती तायडे, सचिव व इतर भगिनी उपस्थित होत्या.